असं नाही.
खाली बसून घ्या. खाली बसा.
कंपास बॉक्स वरती दाखवा.
आपण पाहत आहात बहुजन समाजाच्या सामाजिक चळवळीचं परिवर्तन, एक लोकचळवळीचं परिवर्तनवादी भारत अर्थात PB news channel. या विशेष बातमीपत्रात मी राजकुमार सुर्वे आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. बहिणाबाई तायडे स्मृतिदिनानिमित्त आज नागसेन विद्यालय, महात्मा फुले नगर, उल्हासनगर 5 येथे विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप. उल्हासनगर शहर जिल्हा काँग्रेसच्या निराधार निराश्रित विभागाच्या अध्यक्षा प्राध्यापक सिंधुताई रामटेके यांच्याकडनं कार्यक्रमाचं आयोजन. आंबेडकरी चळवळीत सक्रियपणे कार्य केलेल्या दिवंगत बहिणाबाई तायडे यांच्या 24व्या स्मृतिदिनानिमित्त आज उल्हासनगर येथील गांधी रोड, महात्मा फुले नगर, पाणी टाकीजवळ नागसेन विद्यालयातील इयत्ता 9वी व 10वी शिकणाऱ्या विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचं वाटप करण्यात आलं. त्याच्यामध्ये प्रामुख्याने कंपास वाट देण्यात आले आणि लवकरच त्यांना अभ्यासक्रमाचे पुस्तक देण्यात येणार आहेत. यावेळी विद्यालयाचे मुख्याध्यापक अनिता सोनावणे, शिक्षक वर्ग, त्याचबरोबर काँग्रेस पक्षाचे शैलेंद्र सुपेकर, विजया गाडे उपस्थित होते. यावेळी बोलताना बहिणाबाईच्या सुकन्या आणि उल्हासनगर शहर काँग्रेस कमिटीच्या निराधार निराश्रित विभागाच्या अध्यक्षा लेखिका, उत्तम वक्त्या असलेल्या प्राध्यापक सिंधुताई रामटेके यांनी आपल्या आईविषयी बोलताना सांगितलं की बहिणाबाई यांनी प्रतिकूल परिस्थितीमध्ये आपल्या दोन्ही मुलीला उच्च शिक्षण दिलं. त्याचबरोबर त्या चळवळीमध्ये मोर्चे निदर्शनामध्ये अग्रणी असायच्या, अग्रेसर असायच्या. सत्याग्रहात त्या अनेक त्यांचा सहभाग होता. मुठीदान यामधून त्यांनी गावी मोठं विहार बांधलेलं आहे, संघटन उभं केलेलं आहे, पिण्याच्या पाण्याची सोय केली. अशा प्रकारे त्यांनी काम केलेलं आहे आणि त्याच्या जीवनकाळामध्ये त्यांनी कधी अंधश्रद्धेचे पालन केलं नाही. त्या परिपूर्ण आंबेडकरवादी होत्या, परिवर्तनवादी विचाराच्या होत्या आणि त्यांनी एवढंच नाही तर त्या काळात शिक्षणाचं महत्त्व जाणलं होतं आणि त्यांनी आपल्या दोन्ही मुलीला उत्तम प्रकारचं शिक्षण दिलं. अशा प्रकारच्या भावना यावेळी बोलताना प्राध्यापक सिंधुताई रामटेके यांनी व्यक्त केल्या. त्यांच्या भाषणाने सर्व विद्यार्थी आणि सर्व शिक्षकवर्गसुद्धा प्रभावित झाला. हे होते आजची आपली बातमी. धन्यवाद.